DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणावर मनमानी कारभार बघायला मिळत असतो. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं बनावट प्रशासकीय मान्यतापत्राच्या आधारे निविदा प्रक्रिया राबवली असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याबरोबरच जिल्हा परिषद कार्यकारी अभियंत्यांचे कामकाज करण्याचे अधिकार काढून घेतलेत. दरम्यान कार्यकारी अभियंत्यांचं कामकाज बघता ही कारवाई योग्य प्रकारे करण्यात आली असली तरी मात्र इतर दोन कर्मचाऱ्यांचा यामध्ये अंतर्गत वादातून बळी दिला जात असल्याच्या चर्चांना जिल्हा परिषद वर्तुळामध्ये उधाण आलंय. बांधकाम विभागाने प्रशासकीय मान्यतेबाबत संशय घेत जिल्हाधिकाऱ्यांकडून याबाबत मार्गदर्शन मागवल्यानंतर हा प्रकार समोर आला. बनावट प्रशासकीय मान्यतेचं पत्र गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर फिरत होतं. या पत्राच्या आधारे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी 2 डिसेंबर 2024ला जिल्हा परिषद बांधकाम 3च्या कार्यकारी अभियंत्यांना पत्र देत निविदा प्रक्रिया राबवण्यास सांगितले. यानुसार त्याच दिवशी निफाडच्या उपअभियंत्यांनी कार्यकारी अभियंत्यांकडे कामाचं अंदाजपत्रक पाठवलं. यानुसार निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी मुख्य व लेखावित्त अधिकाऱ्यांच्या कार्यालयातील 5 टेबलवर, बांधकाम 3च्या कार्यालयातील 4 टेबल आणि सामान्य प्रशासन विभागाच्या 4 टेबलवर फाईल फिरून निविदा प्रसिद्ध करण्यात आली. मात्र प्रशासकीय मान्यतेबाबत साशंकता असल्यानं बांधकाम 3च्या कार्यालयानं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे याबाबत मार्गदर्शन मागवल्यानं हा प्रकार समोर आलाय. दरम्यान जिल्हा प्रशासनाकडून या पत्राबाबत कोणतीही कारवाई न करण्याचे स्पष्ट करण्यात आल्यानं ही निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आली. मात्र बांधकाम विभाग 3च्या चाणाक्षपणामुळे हा प्रकार उघड झाल्यानंतर देखील जिल्हा परिषद प्रशासनानं त्याच विभागातील कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केल्यानं या कारवाईबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. तर प्रशासनानं या प्रकरणी इतरही 6 कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून या नोटिसीला उत्तर देखील देण्यात आलं होतं. दरम्यान ज्या विभागानं या बनावट मान्यतेबाबत खुलासा केला त्याच तांत्रिक शाखेतील कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जात असल्यानं क्लर्कला वाचवण्यासाठी या दोन कर्मचाऱ्यांचा बळी दिला जात असल्याची चर्चा दबक्या आवाजामध्ये जिल्हा परिषद वर्तुळात सुरू आहे. यामुळे आता संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.